abhijeet sawant सध्या आपल्याला bigg boss marathi च्या घरात दिसत असून त्याची लोकप्रियता या कार्यक्रमामुळे प्रचंड वाढली आहे. या कार्यक्रमाचा तो विजेताच ठरेल असे त्याचे फॅन्स सोशल मीडियाद्वारे सांगत आहेत. अभिजीतने त्याच्या करिअरची सुरुवात इंडियन आयडल या कार्यक्रमापासून केली. इंडियन आयडल या कार्यक्रमाचा तो विजेता ठरला होता. या कार्यक्रमानंतर अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी गाणी गायली. तसेच Mohabbatein Lutaaunga, lafjo main keh na sakoo यांसारखी त्याची गाणी प्रचंड लोकप्रिय ठरली. पण तुम्हाला माहिती आहे का, lafjo main keh na sakoo या गाण्यामध्ये एक प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री झळकली होती. ही गोष्ट वीस वर्षांपूर्वीची आहे. त्यावेळात ही अभिनेत्री खूपच नवखी होती. lafjo main keh na sakoo या गाण्यामध्ये आपल्याला tamanna bhatiaला पाहायला मिळते. तमन्ना त्यावेळात अगदी नवीन होती. आज तमन्नाने केवळ बॉलिवूड नव्हे तर दाक्षिणात्य चित्रपटांमध्ये देखील खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहे. साऊथ इंडस्ट्रीमधील आघाडीच्या अभिनेत्रींमध्ये तिची गणना केली जाते. lafjo main keh na sakoo या गाण्यामध्ये तमन्नाला पाहिल्याचे तुम्हाला नक्कीच आठवत असेल आणि आठवत नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच पहा आणि त्या गाण्यामध्ये तमन्ना कशी दिसायची हे आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तसेच bigg boss marathi चा अभिजीत विजेता होईल की नाही हे देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.